नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर. मित्रांनो, महिलांसाठी राबवली जाणारी अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेच्या संदर्भामध्ये आपण सोशल मीडियावरती, वर्तमानपत्रामध्ये रोज काही ना काही ऐकत असतो. या योजनेच्या माध्यमातून मिळणारे जे काही अनुदान आहे, जे काही या योजनेसाठी असणारे निकष आहेत त्यामध्ये बदल केले जाणार आहेत. त्याच पद्धतीनं राज्यातील लाखो महिला या योजनेमधून अपात्र होणार आहेत. त्याच पद्धतीनं अटी शर्तीमध्ये काही नियम बदल केले जाणार आहेत. अशा प्रकारचे भरपूर सारे व्हिडिओ आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत असतो. परंतु मित्रांनो, या सर्व गोष्टीमुळे लाडक्या बहिणीमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे की खरोखर आपण या योजनेमधून अपात्र होणार आहोत का, आपल्याला जो काही येणार हप्ता आहे तो, आपल्याला जे काही येणारे पैसे आहेत ते मिळतील का, अशा प्रकारची शंका त्या महिलांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. आणि या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाचे अपडेट शासनाच्या माध्यमातून निर्गमित केली गेली आहे. एकात्मिक बालविकास सेवा पुणे जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून एक नोटीस जारी केली गेली आहे. तर ती नोटीस नक्की काय आहे, तर तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या माध्यमातून ही नोटीस जारी केली गेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनात आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती पसरवण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज हे निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्ती यामध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणतेही बदल झालेले नाहीत. म्हणजे या योजनेचे जे काही अटी आणि शर्ती आहेत, त्याच पद्धतीने जे काही त्यांचे कार्यपद्धती आहेत त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. या योजनेमध्ये कोणताही बदल झाला असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज होऊ नये याकरता आपणास स्तरावरून तसेच अंगणवाडी बालसेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनात आणून द्यावी, अशा प्रकारचे ही नोटीस या ठिकाणी दिली आहे. तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे की या योजनेमध्ये कोणतेही बदल झाले नाहीत, अटी शर्तीमध्ये कोणत्याही प्रकारचे बदल हे झालेले नाहीत, सद्यस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. ज्यावेळेस हा बदल होईल तर त्यावेळेस बदल झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून कळवण्यात येईल, अशा प्रकारची स्पष्ट माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी घाबरण्याची गरज नाही. ज्या महिला या योजनेमध्ये पात्र असतील त्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो हप्ता येणार आहे. यामधून कोणीही अपात्र होणार नाही.
सोशल मीडियावरती जे काही फेक व्हिडिओ बनवले जातात त्याच्यावरती आपण विश्वास ठेवू नये, अशा प्रकारची स्पष्ट माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.